मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. आजचा विषय मला जे श्रोते आहे, जे माझे व्हिडिओ पाहतात, कार्यक्रम पाहतात, त्यांच्याकडून मला विषय मिळालेला आहे. त्यांनी स एक विषय दिलेला आहे मला, त्या विषयाबद्दल आपण आज बोलणार आहोत. कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि कार्याला सुरू करूया. आजचा विषय आहे संतती समस्या. नरेंद्र चिंदू पाटील जळगाव, रामकृष्ण कृष्णदास कुलकर्णी संगमनेर आणि जयंत विनायक भावे नंदुरबार या तिघांनी संतती समस्याविषयी मार्गदर्शन करावं म्हणून मला विनंती केलेली आहे. त्यांच्यानुसार माझं कर्तव्य ठरते की त्या विषयाला अनुसरून त्यांना मार्गदर्शन करणे आणि इतरांना पण त्या योग्य मार्गदर्शन होणारच आहे. संतती समस्या का निर्माण होते याला कारण आपण विवाह जुळवताना चुकीचा विवाह जुळवला जातो, म्हणूनच संतती समस्या निर्माण होते. आजही बहुसंख्य मी वारंवार सांगतो की गुणमिलन करू नका, कुंडली मिलन करा, परंतु बहुतेक लोक त्याविषयी लक्ष देत नाही आणि गुणमिलन करून मग विवाह करतात आणि संतती समस्या निर्माण होते. वास्तविक संतती समस्या निर्माण होणे म्हणजे आपला संपूर्ण जीवन आयुष्य अयशस्वी होण्यासारखं आहे. विवाह हा केवळ संतती वंश निर्माण करण्यासाठीच असतो असं माझं ठाम मत आहे. विवाह झाला आणि दोन चार वर्ष झाले आणि संतती झाली नाही, वंश निर्माण झाला नाही, मुलगा मुलगी झाली नाही, मग नातेवाईक सारखे विचारतात, का हो, कसं काय, अजून काही नाही, बाया पण बायांना विचारतात. अशा ठिकाणी म्हणजे खरा विषय हा संततीचा आहे. म्हणून मी अनेकांना सांगतो की तुम्ही गुणमिलनाच्या भरोशावर राहू नका, कुंडली मिलनच करून करा असं माझं सांगणं असते. असं असत असताना या कुंडलीमध्ये हा योग असा आहे, तर आपण बघणार आहोत आज संतती समस्याविषयी काय योग आहे तो आपण बघ बघ बघूया. तर गुरु हा संततीदायक आहे असं सगळेजण मानतात, परंतु ते असत्य आहे. गुरु संतती देत नाही, निर्माण करत नाही. शुक्र हा संतती निर्माण करतो आणि गुरु हा संतती डिलिव्हरी करतो, हे लक्षात घ्या. इथेच बहुतांशी पंडितांचं ज्योतिषांचं चुकते, कारण संतती निर्माण केल्याशिवाय डिलेवरी कशी होईल? आणि हार्मोनचा कारकग्रह हा शुक्र आहे, म्हणून हार्मोनचा कारकग्रह शुक्र आहे, तर याच्याविषयी आपण विचार करायला हवा. शुक्र ज्यावेळेला नीचेचा असतो, शत्रुगृही असतो, त्याच्यावर वंधत्वाची छाया असते किंवा वंधत्वामध्ये तो बसलेला असतो, शनीची दृष्टी असते, मंगळाची दृष्टी असते, पंचम भाव संतती भाव असतो, त्याच्यात शनी मंगळाचा योग असलो असला, बुध हा विरक्त योग असला तर त्याच्यामध्ये आपल्याला अत्यंत संतती निर्माण होण्यात पुष्कळसे अडथळे होतात किंवा संतती निर्माण होतही नाही, हे लक्षात घ्या. असं कुठलेही विज्ञान नाही की तुम्हाला सांगेल की संतती होईल म्हणून. सांगतात. माझ्याकडे एक डॉक्टर दाम्पत्य आलं होतं, दोघंही म्हणे आम्ही सशक्त आहोत, आम्हाला फक्त आमचा संसार सुखाचा होईल की नाही. म्हटलं सर्व सुखाचा होईल, पण संतती विसरून जा. आता मध्यंतरी ते आलेले होते, सात साडेसात वर्ष झाले होते, पण संतती नाही. दोनदा टेस्ट ट्यूब बेबी केली होती, ती पण टिकली नाही. आणि त्याच्यानंतर त्यांनी दत्तक विधान केलं होतं आणि तो कोरोनात गेला होता मुलगा. म्हणजे संतती नशिबात नसली तरी होत नाही किंवा चुकीचा विवाह असला तरी होत नाही. याच्यासाठी आपल्याला जाणकार ज्योतिषा करवीच कुंडली मिलन करूनच विवाह करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि कुंडली मिलनासाठी कुंडलीची आवश्यकता आहे. आता संतती आपल्याला बघायची असेल तर संतती भाव आपल्याला बघावा लागेल. जन्म कुंडलीच्या माध्यमातून संततीचं परीक्षण होत नाही, विवाहाच्या कुंडलीतून संततीचं परीक्षण होत नाही. आपल्याला जी समस्या असेल त्या समस्येची कुंडली लागते. व्यवसाय बघायचा असेल तर व्यवसायाची कुंडली लागेल, विवाह बघायचा असेल तर विवाहाची कुंडली बघावी लागेल, आरोग्य बघायचं असेल तर आरोग्याची कुंडली लागेल, संतती बघायची आहे तर संततीची पर आपल्याला कुंडली बघावी लागेल. गुरु आपल्याला शुभकारी असावा, तो स्वराशी असावा किंवा तो गजकेसरी योगात असावा किंवा तो उच्चीचा असावा. शुक्रसुद्धा उच्चीचा असावा. शु शुक्र हा सशक्त असावा, त्याला बल देणारा असा असावा, तो शत्रुगृही नसावा, चांडाळगृही नसावा, तो ग्रहण योगामध्ये नक नसावा, मंगळ बुधाच्या स्फोटक योगात नसावा, शनिचंद्राच्या चांडाळ योगात नसावा, राहूच्या सान्निध्यात तो ग्रहण योगात नसावा, केतूच्या सान्निध्यात अर्धग्रहण योगात नसावा. अर्धग्रहण योग म्हणजे काय, तर संतती गर्भात होते परंतु ती तिथेच मृत्यू पावते, गर्भपात होतो, किंवा संतती झाल्यावर मृत्यू पावते, हे पण लक्षात घ्यावं. संतती निर्माण होणं जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच डिलिव्हरी होणंसुद्धा महत्त्वाचं आहे. म्हणून शुक्र हा आपल्याला संतती निर्माण करतो. संतत जो हार्मोनचा बिंदू मातेच्या गर्भात पडतो तिथे मग संतती निर्माण होते आणि संतती निर्माण झाल्यावर मग गुरु आपल्याला डिलिव्हरी करून देतो.
वास्तविक पाहता आपल्याला जी डॉक्टर जी तारीख देतो ती आपण डिलेवरीची तारीख देतो, हे लक्षात घ्या की अमुक तारखेला संभावना ही डिलेवरीची तारीख आहे म्हणून म्हणून आपल्याला त्यावेळेला गुरु बघायचा असतो. संतती निर्माण करण्याच्या वेळेला, संतती पूर्व निर्माण करण्याच्या वेळेला शुक्राचं आयोजन काय काय ग्रहयोगात आहे ते असं असताना मात्र या ठिकाणी मातृला काही दुःख झालेलं असेल किंवा पितृला दुःखात मरण आलेलं असेल तर तोही भोग संतती न होण्यास कारणीभूत ठरतो. कारण की काय आहे की आपले वंशदाते आई आणि वडील आहे. आई वडील असत असताना जर मुलांनी, सुनांनी किंवा नातवांनी कोणीही त्यांना त्रासदायक दिला किंवा त्रा कष्टामध्ये त्यांचा मृत्यू झाला, औषधपाणी झालं नाही, सेवा चालली नाही, त्यांच्या मनाप्रमाणे कार्य झालं नाही, तर मात्र संततीला धोका उत्पन्न होतो आणि संतती निर्माण होत नाही किंवा वंशदोष निर्माण होतो. मग तुम्ही कितीही कालसर्प करा, नारायण नागबळी करा, सर्पशांती करा, तुम्हाला काहीही उपयोग होत नाही. कारण आईवडिलांचे दुःख हे मात्र देवादिकांनासुद्धा मिटवता येत नाही, हे लक्षात घ्या. म्हणून जर आपल्याला सुखाचा संसार, सुखाचं आयुष्य पुढे घालवायचं असेल तर मुलं आणि सुना आणि मुली आणि नातवंड आणि जे काही वंशाचे लोक असतील त्या सर्वांनी आपल्याला आईवडिलांची सेवा करणं, आजी आजोबा आजोबाची सेवा करणं, त्यांचं मन राखणं, त्यांच्या नित्य नियमाने रोज नमस्कार करणं, बाहेर जाताना विचारून जाणं, त्यांना सोबत घेऊन जाणं, तीर्थयात्रेला घेऊन जाणं, खानपानाची व्यवस्था ठेवणे, आरोग्याची व्यवस्था ठेवणे, हे असं केल्यावर कुठलीही पूजा उपासना देवाची आराधना करण्याची गरज नाही. तुम्हाला आपोआप संतती होईल, संतती सुख लाभेल आणि संतती तर होईल, परंतु जसं तुम्ही आईवडिलांशी वागला त्याचप्रमाणे तुम्हाला संतती लाभ देईल, तुमची पण सेवा करणारी संतती राहणार आहे. असा हा योग आहे गुरु शुक्राचा. म्हणून आपल्याला प्रत्येकात जन्मकुंडली आवश्यक आहे. तर आपल्याला आईवडील समजा स्वर्गवासी झालेले असते, आजोबा आजी स्वर्गवासी झाले असते, तर त्यांचा दोष असेल तर त्यांच्या पण जन्मकुंडल्या तयार करून घ्या, कारण आपल्याला वंशदोष असला तर त्यांच्या कुंडल्या लागतात. आईवडिलाच्या कुंडल्या करा, मुलाच्या कुंडल्या करा, नातवांच्या कुंडल्या आवश्यक आहे. वर्तमान स्थितीमध्ये आपल्याला जाणकार ज्योतिषाची पण आवश्यकता आहे. कॅम्प्युटरची कुंडली ही असत्य असते आणि ज्या छोट्या कुंडल्या आपल्याला करून दिल्या जातात त्या पण असत्य असतात. सविस्तर कुंडली आपल्याला करून घ्यावी लागते आणि संतती योग हा आपल्याला कुंडलीच्या माध्यमातून कळत असतो. काही वेळेला पुष्कळसे दवाखाने करतात, टेस्ट ट्यूब करतात, परंतु यश येत नाही. मग मग इथे विज्ञान अपूर्ण पडते. इथेच मग श्रद्धा उप आपल्याला उप श्रद्धेचा आधार घ्यावा लागतो, श्रद्धेचा उपयोग घ्यावा लागतो आणि श्रद्धा बघण्यासाठी आपल्याला कारण जन्मकुंडली बघवावी लागते. असो, आजचा कार्यक्रम इथे समापन करूया.
पुनश्च आपण भेटूया. मी विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. रावेरमध्ये आपण आले तर अलंकार बोरकर, विक्रम बोरकर ज्वेलर्स यांच्या आतमध्ये जाऊन माझी चौकशी करावी. अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ हा मोबाईल नंबर करूनच म आपण यावे यावे. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते, कामकाज बंद असते. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजचा कार्यक्रमाचं समापन करूया.